की एका माणसाला चार चार वेळेला ज्यावेळेला निवडून देतात, तो आम्ही काम करतो म्हणून देतो. आम्ही काम केलं नसतं तर आम्हाला लोकांनी निवडून दिलं. आज अहमदभाई सारखी मंडळी गेल्या अनेक वर्ष काँग्रेससोबत राहणारी, तर त्यांनी विचार केला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, मुस्लिम समाजाच्या तरुण कार्यकर्त्यांनी पण विचार केला आणि हे सगळ्या मंडळींनी आज आपल्याबरोबर याचं ठरवलं. पक्षप्रवेश झाला, आपला दुसरा पक्षप्रवेश आहे. तर म्हणजे आम्ही जो शब्द दिला तो पूर्ण करतो.
महाड तालुक्यात मंत्री भरतशेठ गोगावले यांनी विरोधकांना एका मागोमाग एक धक्के द्यायला सुरुवात केली असून त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून सध्या शिवसेना शिंदे गटात जोरदार इनकमिंग सुरू आहे. काही दिवसांपूर्वीच वहूर येथील ग्रामस्थांच्या झालेल्या जोरदार प्रवेशानंतर रविवार 9 फेब्रुवारी 2025 रोजी खाडेपट्ट्यातील दाभोळ मोहल्ला व दाभोळ पाटीलवाडी येथील शेकडो ग्रामस्थांसह मुंबई मंडळाने मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या प्रवेश केला आहे. दाभोळ मोहल्ला येथील गेल्या 40 वर्षांपासूनचे काँग्रेस विचारसरणीचे धडाडीचे वरिष्ठ नेतृत्व अहमद माटवणकर यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह मंत्री गोगावलेंच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश केल्यामुळे विरोधकांसाठी हा मोठा हादरा मानला जात आहे. यावेळी त्यांच्या समवेत काही आदिवासी तसेच महाडमधील मुस्लिम बांधवांनी देखील प्रवेश केला. नामदार गोगावले यांच्या शुभहस्ते दाभोळ पाटीलवाडी येथील पाणी पुरवठा योजनेचे उद्घाटन व नवीन रस्त्याच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे औचित्य साधून येथील बहुसंख्य ग्रामस्थांसह मुंबई मंडळ सदस्यांनी नामदार गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शिवसेना शिंदे गटात जाहीररित्या पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्याला उपजिल्हाप्रमुख सुरेश महाडिक, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, माजी उपसभापती सोहेब पाचकर, महाड विधानसभा संघटिका सौ प्रेरणा सावंत यासह दाभोळ मोहल्ला, पाटीलवाडी, बौद्धवाडी येथील सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दोन मोठे सेनेमध्ये पक्षप्रवेश झाले, त्याच्यामध्ये दाभोल मोहल्ला येथील जवळजवळ 90% ग्रामस्थ हे शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केले. त्यामध्ये प्रामुख्याने या दाभोल ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील माजी सरपंच आणि एक चांगलं नेतृत्व अहमद शेठ माटवणकर यांनी सुद्धा आज पक्षात प्रवेश केला. त्यांच्या सहकार्य सर्व मंडळी आणि दाभोलमध्ये जवळजवळ 90% आज मंडळी शिवसेनेमध्ये दाखल झालेली आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून आम्ही हार्दिक स्वागत केलं. त्याचप्रमाणे दाभोलगाव पाटीलवाडी येथील मुंबई मंडळी, ग्रामस्थ मंडळी आणि मुंबई महिला मंडळ यांनी नामदार भरतशेठ गोगावले साहेबांवर विश्वास ठेवून कामाच्या जोरावर की पाण्याची घर टू कनेक्शन योजनाचं उद्घाटन सोहळा आणि ह्या रस्त्याचं भूमिपूजन संपन्न करून याही मंडळीने एकमताने निर्णय घेतला. तेही मंडळी आमच्या याच्यामध्ये जवळजवळ 60% मंडळी आमच्याबरोबर होतीच, परंतु उर्वरित जी 40% मंडळी होती त्या सर्व मंडळीने खेलीमेलीमध्ये एका व्यासपीठावर बसून आज त्यांनी निर्णय घेतला आणि संपूर्ण दाभोलगाव पाटीलवाडी ही शिवसेनेमध्ये दाखल झालेली आहे. त्यांचं मनापासून आम्ही स्वागत करतो. हा प्रवेश करण्याच्या मागचा हेतू एकच आहे की या महाड पोलादपूर माणगावचे आमदार 3 वेळ झाले, चौथ्यांदा आमदार झाले तर झाले, आता नामदार झाले. ज्यावेळेस आमदारकीच्या कालामध्ये एवढी मोठी विकास कामं केलीत तर आता तर नामदार आहेत आणि नामदारांच्या जोरावर आम्ही या खाडीपट्ट्यामधील ज्या ज्या ग्रामपंचायत आहे, गावा वड्या वस्ती असतील, कुठला मोहल्ला असतील, बौद्धवाडी असतील, आदिवासी वाडी, कुठली वाडी वस्ती विकासापासून वंचित राहणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.